नमस्कार, मी कांता, कांतास किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत भाजक्या पोह्याचा चिवडा. चला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 1 किलो भाजके पोहे घेतले. हे भाजके पोहे ना फक्त दिवाळीमध्ये मिळतात, एरवी मिळत नाही. आणि बाजारातून आणल्याच्या नंतर आहे ना हे चाळून घेतले आणि निवडून घेतले. याच्यामध्ये ना खूप डस्ट असते. आणि हो, लक्षात ठेवायचं की चिवडा करायचा आहे ना तेव्हाच पॉकेट फोडायचं, नाही तर हे ना चिरमटून जातात, मऊ पडतात. आता यामध्ये काय काय साहित्य लागतं टाकायचं आहे ते आपण प्रथम बघू. या ठिकाणी मी 150 ग्रॅम डाळू घेतलं, 150 ग्रॅम शेंगदाणे घेतले वजनीप्रमाणे आणि एक वाटीने म्हणलं तर एक एक वाटी घेतले. खोबऱ्याचे काप घेतले, पातळ करून घेतले, ते चिरून घेतले, थोडे काजू घेतले, लसूण घेतला आहे थोडा, 2 हिरवी मिरची घेतली चिरून आणि थोडेसे बेदाणे घेतले. लसूण तसंच घेतला, थोडेसेच फक्त फोडले ते आणि ते टलफरं तसेच ठेवले त्याला. आता ड्राय साहित्य काय काय लागतं ते बघू. 2 टेबलस्पून मी लाल मिरची पावडर घेतलं, 1 टेबलस्पून धने जिरे पावडर आहे, 1 टेबलस्पून हळदी, अर्धा टेबलस्पून हिंग घेतलं आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत. लाल तिखट तर तुम्ही अजून पण यामध्ये टाकू शकता किंवा मग थोडं कमी पण करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. 20-25 कढीपत्त्याचे पानं टाकायचे, जास्त पण टाकला तर छान लागतो चिवडा. आवडत असेल तर टाका, नाही तर मग स्किप पण करू शकता. या ठिकाणी मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. आणि यामध्ये ना प्रथम आपण बेदाणे तळून घेऊ. जास्त कडकडीत तेल गरम नाही करायचं बेदाण्याला, कारण हे पटकन करपून जातात. गॅसची फ्लेम आहे ना मीडियम ठेवायची बेदाणे तळताना, ना अशी खालीवर करत राहायचं म्हणजे एका साईडनं ते करपणार नाही. बघू शकता किती छान फुगून आले ना. बघा, असे तळूनच घ्यायचे म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो. आपले बेदाणे आता छान तळून झाले, एका ताटात काढून घेऊ आणि आता खोबऱ्याचे काप आपण तळून घेऊ. याला पण जास्त असं कडकडीत तेलामध्ये तळायचं नाही, मीडियम फ्लेमवरतीच तळायचं, नाहीतर हे पण करपून जातं, पातळ असतात ना. आणि जास्त लाल पण होऊ द्यायचे नाही, नाही तर मग कडू कडू लागतात ते. आपले खोबऱ्याचे काप पण तळून झाले, असे असले तेव्हाच काढून घ्यायचे. आता तर काजू पण तळून घेऊ यामध्येच. असे सारखे हलवत राहायचं याला, म्हणजे एका साईडनं जळत नाही ते, सगळीकडून छान तळल्या जाते आणि क्रिस्पी होतात. सगळीकडून असं हलवत राहायचं आणि तळत राहायचं, असं खालीवर करायचं, काढून घ्यायचे, परत टाकायचे. हे पण तळून झाले आपले काजू. आता डाळवं तळून घेऊ.
सगळीकडून असं एक चमचा घेऊन आहे ना असं हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून तळल्या जातील. ऑलरेडी हे भाजलेलंच असतं, परंतु थोडंसं तेलात तळून घ्यायचं, म्हणजे काय होतं क्रिस्पी होतं, म्हणजे कुरकुरीत होतं मग मस्त. डाळ पण आपलं तळून झालं आहे आणि आता याला पण ताटात काढून घेऊ. शेंगदाणे तळून घेऊ आता. प्रथम अर्धेच टाकू, म्हणजे चांगले तळले जातील. एकदाच टाकायचे नाही, मग तळल्याने जात, काही काही ना कच्चे राहतात. तेल जर थंड झालं असेल ना, थोडंसं गॅसची फ्लेम वाढवायची आणि थोडंसं गरम करून घ्यायचं. मध्ये मध्ये थोडंसं गॅस वाढवायचा. ह्याचं आपण साहित्य तळतो ना हे, मग काय होतं थंड होतं तेल, म्हणून थोडंसं मध्ये मध्ये थोडंसं गॅस वाढवायचा, परत कमी करायचा आणि असे हलवत राहायचे. सारखं असं हलवत राहायचं याला, म्हणजे सगळीकडून तळल्या जात्या, कच्चे नाही राहत मग. शेंगदाणे पण जास्त लाल पण नाही होऊ द्यायचे, मग काय होतं कडू लागतं शेंगदाणे. बघा कसे साल त्याचे मस्त निघाले ना, शेंगदाणे पण छान तळून झाले. आता मिरची तळून घेऊ आणि थोडी सावकाश तळायची बरं का, याचे ना बिया असतात ना त्या उडतात अंगावरती. असं थोडं टाकायचं, हलवायचं, परत वरती काढायचं. ओलं असतं ना आणि तेल तापलेलं असतं, मग उडण्याची शक्यता असते अंगावरती, म्हणजे सावकाश करायचं असं. छान कुरकुरीत तळून झाले आपली मिरची पण. असं कुरकुरीतच तळायची, नाही तर काय होतं ओली राहिली ना मिरची मग चिवडा हे पडतो, असं मऊ पडतो. आता लसूण पण तळून घेऊ. लसूण आहे ना तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप पण करू शकता, ऑप्शनल आहे लसूण आणि कढीपत्ता, मिरची. लसूण पण छान तळून झाला आहे, कढीपत्ता तळून घेऊ. कढीपत्ता पण फार उडतो बरं का, ओला असतो तो. असं सारखं हलवायचं, टाकायचं तेलात, परत वरती काढायचं, असं चमच्याने हलवायचं. बघू शकता आपला कढीपत्ता पण छान तळून झाला. हे बघा कसं कुरकुरीत झाला. असे खाली पडले असेल तर असं काढून घ्यायचं यांनाच, चाळणीमध्ये घेऊनच तळायचं, म्हणजे काय होतं म्हणजे असं सगळ्या तेलात नाही पसरत. मग काढायला आपण तेल तापलेलं असतं, काढायला गेलं ना काढेपर्यंत ते करपून जातात. आता तेच तेल आहे ना आपण 4 चमचे तेल घेऊ आणि त्यामध्येच आहे ना मोहरी घेतले 1 टेबलस्पून जिरं आणि याला चांगलं तडतडू द्यायचं आणि गॅस आहे ना बंद करून टाकायचं. आता गॅस मी बंद केला आहे. आता हे थोडंसं कोमट असं असलं ना तेव्हा हे टाकायचं हळदी ते, नाही तर हे जळून जातं. मग मोहरी जिरं तडतडलं ना गॅस बंद करायचा आणि नंतर हे टाकायचं. आता हे सगळं आहे ना आपण परतून घेऊ.
अर्धा टेबलस्पून आहे ना गरम मसाला घेतला होता आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला परतून घ्यायचं चांगलं, म्हणजे याचा कच्चेपणा आहे ना निघून जातो आणि छान चव लागते. मग जास्त पण मसाले घालायचे नाही. आता इकडे मसाले आपले साहित्य बी सगळं तळून झालं. आता मुरमुरे आहे ना इकडे आपण एका मोठ्या टोपल्यात घेऊ, म्हणजे कालवता येईल चांगली भाजकी पोहे. आणि त्याच्यामध्येच हे सगळं साहित्य टाकू आणि याच्यावरती वतायचं, म्हणजे त्याला आहे ना चव पण येते चांगली, त्याला लागतं ना मग ते मीठ आणि ते. आणि असं कढई भरलेली असली ना त्याच्यात थोडेसे टाकायचे पोहे आणि असं पुसून घ्यायचं, म्हणजे निघून येतं सगळं तेल त्याचं पण. याला कोरडे राहतं तर मग निघून जातं ते तेल. बाजूला ठेवू. आता याला मिक्स करून घेऊ. एक चमचा घ्यायचा आणि त्यानं मिक्स करायचं, हात नाही टाकायचा आता याच्यामध्ये, हाताला चिकटून जातं ते. असं चमच्यानेच खालीवर खालीवर करत राहायचं सारखं. नंतर आपण हाताने हे करणार आहे, परंतु सुरुवातीला आहे ना असं चमच्यानं हे करायचं, याला मिक्स करायचं. आमचूर पावडर घेतोय थोडंसं, अर्धा टेबलस्पून आमचूर पावडर घालायचं आणि थोडंसं 1 टेबलस्पून आहे ना पिठी साखर घालायची, मग ते नाही ना चव छान लागते. आता आपण आहे ना हातानं थोडंसं हलक्या हाताने मिक्स करू. असं मिक्स करायचं याला, असं झारा घ्यायचं आणि झाऱ्याने खालीवर करायचं. असं सारखं मिक्स करायचं राहायचं याला, म्हणजे सगळीकडून मसाला लागतो मग. हे बघा आता काय करू, थोड्या एका ताटामध्ये काढून घेऊ अर्धे, म्हणजे खाली राहिले असेल तर त्याला पण मिक्स करायचं असं हाताने, मग त्याला पण मसाला लागेल, मग सगळीकडून मसाला लागेल. आणि हा चिवडा आहे ना, म्हणजे हे पोहे ना दिवाळीतच मिळतात, पण आणून ठेवायचे, तुम्ही कधी पण हा चिवडा करू शकता. हे दिवाळीचंच केला पाहिजे असं काही नाही. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कांतास किचनला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.